आज आहे तिसरा दिवस पुण्यात माझा आणि 2 दिवस मैत्रिणीकडे असे गेले अजिबात कळलं नाही. 2 दिवस खूप मजा केली, खूप खूप धमाल केली. तुम्हाला दिसलंच असेल व्हिडिओमध्ये आधी की आम्ही खडकवासला, त्याच्यानंतर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलं आणि आजचा तिसरा दिवस. सो आज घरीच आहोत, थोडंसं रेस्ट करतोय कारण 2 दिवस फार दगदग झाली. बरंच फिरायचं आहे पण वेळ कमी आहे, उद्या निघायचं आहे ही. सो आजची थोडीशी धमाल घरातली तुम्हाला मी दाखवते. सकाळी मस्त नाश्ता केला. आल्या आल्याच तर आम्हाला रेशमाने चिकन बिर्याणी, चिकन स्टार्टर हे सगळं खूप खायला घातलं स्वतःच्या हाताने करून. रात्री आम्ही पार्टी पण केली, मस्त मजा आली, एन्जॉय केला खूप. दुसरा दिवस फिरण्यात गेला आणि आता थर्ड डे आम्ही घरात आहोत आणि आज तिने केला आहे मटन वडे, म्हणजे जे कोकणातल्या लोकांचे स्पेशल मटन वडे, कोंबडी वडे म्हणतात तसे, तर ते बनवलेत. सो जरा एकदा आपण किचनमध्ये जाऊ, दोघी काय करतायत ते बघूया.
पण त्याआधी आपण रेश्माच्या घराची एक छोटीशी टूर करू. हा आहे रेश्माचा बेडरूम, सुंदर असा राजा राणीचा बेडरूम. हा आहे वॉर्डरोब. ॲक्च्युली त्या दिवशी आम्ही असल्यामुळे घरात थोडासा पसारा होताच. हे आहे बाथरूम, टॉयलेट आणि हा आहे प्रेशियस असा हॉल. आणि हॉलच्या बाहेर गेल्यावर बाल्कनी, आणि बाल्कनीतून जो व्ह्यू दिसतो ना तो तुम्हाला इतका आवडेल. मस्त समोर स्विमिंग पूल, खाली खेळायला गार्डन, खूप सुंदर असा व्ह्यू वरतून दिसत होता. आणि ही आहे रेशमाची गॅलरी, जी तिने मस्त अशी सजवली आहे. आणि गॅलरीतून हा व्ह्यू आणि ही गॅलरी, मस्त मजा केली आम्ही. आता आपण थेट जाऊ किचनमध्ये. किचनमध्ये गेल्यावर प्रथमच आपण घेऊ देवाचं दर्शन. हा आहे रेशमाचा देवारा, आहे ना सुंदर. आणि त्यानंतर आता आपण बघूया ह्या दोघी काय करतायत. अरे बापरे, हा काही वेगळाच बेत होता. ही आहे कोकणातली स्पेशालिटी. तुम्हाला माहितीच असेल कोकणातली स्पेशालिटी मटण आणि वडे. वडे तर मी बघितले, मस्त छान फुगत होते. पण मग वड्याबरोबर मटण केलंयस की नाही रेश्मा, असं विचारल्याबरोबर रेश्माने लगेच मटण दाखवलं. आहा हा हा, तो स्मेल, लगेच तोंडाला पाणी सुटलं आणि कधी खाऊ असं झालं होतं. रेश्मा बोलली, इथे वड्याला भोक असतं माहिती आहे ना रुची, कारण आपल्या कोकणात वड्याला भोकाशिवाय मजा नाही म्हणतात. आणि खरंच त्या वड्याला छान भोक केलं की वडे छान फुगतात असं म्हणतात. त्याप्रमाणे रेश्माने केलेले वडे मस्त छान असे फुगत होते आणि ती सांगतच होती की होल केल्यामुळे मस्त फुगतायत ते. आणि कोकणातले प्रत्येक लोकं वडे हे अशाच प्रकारे करतात, त्याशिवाय काही आम्हाला मजा येत नाही. आहा हा, हे बघतच तोंडाला पाणी सुटलं होतं. हेमा बरोबर तिला मदतीला उभी होती, पण थोडीशी फुगलेली होती. आता घेऊ आपण बरोबर किचनची एक छोटीशी टूर.
आणि हे केलेले वरती बॉक्सेस सामान ठेवायला अतिशय सुंदर असं केलं होतं. हा देवारा आणि देवाराच्या बाजूला समोर तिने केलं होतं, हां, स्टोअर रूम होता इथे. आणि बाजूला इथे हे वॉटर प्युरिफायर आणि छान अशा प्रकारे तिने तिचं किचन अगदी थोडक्यात मस्त सजवलं होतं. मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आणि आता हा पुढे होता प्रेशियस असा हॉल. आमची विहा कंटाळली होती. हाय कर बघू विहा. आणि तिने छान स्माईल देत एक छान हाय केलं. आणि हे होतं हेमाच्या घरातलं पूर्ण वातावरण. हे आहेत रेश्मा आणि परेश. हा आहे त्यांच्या लग्नातला फोटो. आहे ना सुंदर? सो <laughs> आणि ही सजावट, सजावटीच्या वस्तू आणि हा व्ह्यू जो मला प्रचंड आवडला होता, अगदी मनाला भावणारा होता. आकाशी छान दिसत होतं बाहेरून. सो अशा प्रकारे हे होतं तिचं पूर्ण घर.
तर नक्की मला सांगा रेश्माचं घर आणि आमची ही छोटीशी वेळात वेळ काढून घेतलेली भेट आणि आम्ही एकमेकांबरोबर घालवलेला हा टाईम, स्पेशली पुणं जिथे मी आली आहे. अगदी मला वाटतं 8-9 वर्षानंतर मी पुण्यात आली आहे आणि खूपसा टाईम मी फिरण्यात घालवला आहे. पण हे म्हणतात ते खरं आहे, पुणं तिथे काय होणं. खूप छान, खूप वर्दळ, गर्दी, छान माणसं. आणि आता हे रेश्माच्या फॅमिलीबरोबर घालवलेले सुंदर क्षण हे असे भरभरून घेऊन मी साठवून ठेवणार आहे. आणि बघू नेक्स्ट पिकनिक ही आम्ही प्लॅन करू लवकरच. पण हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण अजून बरीच मजा बाकी आहे जी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हीही अशी मजा नक्की करा असं मी आवर्जून सांगेन. स्वतःसाठी मी प्रत्येक वेळेला सांगत असते, स्वतःसाठी थोडासा टाईम काढायचा आणि आपलीच माणसं आपल्याला हा टाईम देऊ शकतात, ज्याला आपण म्हणतो मी टाईम. तो आम्ही मैत्रिणींनी काढलेला आहे आणि आम्ही खूप मजा करतोय. अगदी थोडक्यात सुद्धा खूप छान मजा करता येते, छान क्षण घालवता येतात, ते आम्ही घालवतोय. ओके, व्हिडिओ पूर्ण बघा. तिसरा दिवस आणि पुण्यातला पाऊस. We are enjoying पाऊस. बघताय ना किती मस्त पाऊस पडतोय. पुण्यात आमचं स्वागत एकदम जोरदार केलंय पावसाने. तिसरा दिवस घरी काढणार होतो, पण माहित नाही इतकं छान असं ॲटमॉस्फिअर एन्जॉय करायला भेटेल. सो मस्त पाऊस आणि आम्ही तिघी मैत्रिणी, छान वाटतंय. जवळ आहे हो.
मग काय, पावसाची मजा घेत आणि मैत्रिणींच्या गप्पांमध्ये गाण्याच्या भेंड्या खेळत दिवस कसा संपला कळलंच नाही. पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू का, कारण पुढची मजा बरीच बाकी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, love you.